नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, वातावरणात परत सातत्याने बदल होत आहे. जो आपल्याला 15 तारखेला नागपूर, नांदेड, चंद्रपूर ते सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये पाऊस दाखवला होता, तो 14 तारखेला 15 तारखेला दाखवला होता, परंतु परत वातावरणात बदल झाला आहे आणि जो एक दिवस आहे तो एक दिवस आधीच तो महाराष्ट्रात दाखल झाला आहे. आणि 14 तारखेला हा पाऊस 5च्या टायमाला जवळपास पाहिला 5 PMला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, सोलापूर, लातूर, सकाळी अक्कलकोट या भागामध्ये देखील जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे 14 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 15 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु तत्पूर्वी आपणास एक सांगायचे विशेष म्हणजे शेतकरी मित्र, 14, 15 आणि 16 या तारखांना सर्वसाधारण पाऊस आहे काही जिल्ह्यात आणि काही जिल्ह्यात जोरदार राहणार आहे. परंतु परत अति जोरदार मुसळधार टाईप पाऊस हा 24-25 तारखेला पडणार आहे. नदी नाले एक होणार आहेत असा हा पाऊस राहणार आहे. आपण पाहणार आहोत 25 तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात एकदम मुसळधार आणि अति जोरदार पाऊस पडणार आहे ती. तरी पण शेतकरी मित्र, त्यासाठी आपण काय करायचं, आपल्या शेतातील जी काही कामे करायची आहेत ती पूर्ण दिवाळीच्या आधी कामं करून घ्या. 20 तारखेच्या आतच कामं करून घ्या, कारण 20 तारखेला देखील आता पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस एकदम जोरदार आहे, एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ 24 तारखेपासून, तसे तर 14-15 तारखेपासून पावसाला सुरुवात झाली आहे. परत 2-4 दिवस पावसामध्ये खंड राहणार आहे 2-3 दिवस, आणि परत 20 तारखेला आणखीन पावसाला सुरुवात होणार आहे. तो पाऊस 20, 21, 22ला परत पावसाचा थोडा प्रमाण कमी राहील, परंतु 23, 24, 25 या तारखांना परत जोरदार पावसाचे संकेत आले आहे. आणि हा पाऊस जवळजवळ ऑक्टोबर महिन्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि हा परतीचा पाऊस आहे, तो एकदम फास्ट गतीने निघत आहे, परंतु फास्ट गतीने जाता जाता हा पाऊस एकदम धुवाधार असा महाराष्ट्रात पडणार आहे. त्यातले त्यात हा पाऊस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये जोरदार अति वाहवन आणि हा पाऊस वाहवानी पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 14 तारखेला आपण सांगितल्याप्रमाणे विदर्भ आणि सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये पडणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला विदर्भात देखील पाऊस आहे. तसेच अकोला, संभाजीनगर, जालना, तसेच नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव हा 2च्या टायमाला पडणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 4च्या टायमाला सांगली, सातारा तसेच कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच संभाजीनगरपासून अलीकडे जालना, अहिल्यानगर तसेच बीड, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस पेंडवलता पडणार आहे. हा पाऊस 15 तारखेला 4च्या टायमाला, परंतु नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे 15 तारखेला. तर या शेतकरी मित्रांनो, 15 तारखेला थोडंफार पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे, परंतु हा पाऊस परत सोलापूर तसेच अकलूज, बारामती, बार्शी, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस 1 ते 2 मिली पडण्याची शक्यता आहे 15 तारखेला. परत शेतकरी मित्र, हा पाऊस 16 तारखेला देखील काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा राहणार आहे. तर 16 तारखेला 4च्या टायमाला हा पाऊस 4 ते 3च्या टायमाला पूर्ण मराठवाडा तसेच मुंबई, कोकण, गोवा पूर्ण भागामध्ये वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव 3 वाजल्यापासून होणार आहे. तसेच 5च्या टायमाला हा पाऊस संभाजीनगर मधील काही भागामध्ये, पैठण या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच बीडला हा पाऊस सर्वसाधारण नॉर्मल पडण्याची शक्यता आहे 16 तारखेला देखील. तसेच अहिल्यानगर, जामखेड तसेच नाशिक, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये 16 तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि 17 तारखेपासून परत वातावरणात थोडा बदल झाला आहे. 17 तारखेला फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कशाच प्रकारे सध्या तरी पावसाचे वातावरण काहीच नाही. हा पाऊस 18 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात कोणत्याच भागामध्ये पावसाचे प्रमाण नाही, परंतु 18, 19 आणि 20 तसेच 19 तारखेला परत थोडा बदल झाला आहे आणि सांगली, सातारा तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता 19 तारखेला रात्री 9च्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस परत 20 तारखेला काही भागामध्ये 20 तारखेला पडण्याची शक्यता आहे. तसे हा पाऊस 20 तारखेला पाहिला असता 20 तारखेला सोलापूर, नांदेड, तुळजापूर या पट्ट्यामध्ये, लातूर या पट्ट्यामध्ये थोडा पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच बीडच्या काही भागामध्ये देखील 20 तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 20 तारखेपर्यंत सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस राहणार आहे, परंतु 21-22 तारखेला देखील पावसाचे प्रमाण कमीच राहणार आहे. तसेच 23 तारखेला पण वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 24 तारखेला आणि 23 तारखेला देखील वातावरण ढगाळ राहून काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाची शक्यता आहे. 23 तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे, परंतु पूर्ण मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. ते सोलापूरला नॉर्मल पावसाचा शिरकाव राहणार आहे. तसेच नागपूर या साईडला वातावरण ढगाळ राहील, परंतु पावसाची शक्यतो जास्त शक्यता नाही. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 24 तारखेला काही जिल्ह्यामध्ये 24 तारखेपासून जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, सोलापूर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे 24 तारखेला 7च्या टायमाला. आणि हा पाऊस 24 तारखेला 7च्या टायमाला पाऊस सुरू राहणार आहे. आणि पाऊस जवळजवळ 11च्या टायमाला सांगली, सातारा, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लातूरच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. हा जवळजवळ लातूर, नांदेड, सोलापूर, अकलूज, पुणे या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, अकलूज, पुणे आणि सोलापूर, तसेच इकडे पाहिलं असता सांगली आणि कोल्हापूरला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. लातूर, देगलूर, निलंगा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील 24 तारखेला रात्री 11च्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ रात्री 1च्या टायमाला देखील 1, 2 ते 3च्या टायमाला, म्हणजे जवळजवळ हा पाऊस 24 तारखेला रात्रभर आणि 25 तारखेला पहाटे 3च्या टायमाला जवळजवळ पूर्ण मराठवाडा पूर्ण पावसाने व्यापला जाणार आहे. शेतकरी मित्र, आपण हा अंदाज खूप लक्षात ठेवायचा आहे आणि आपणास रोजची रोज ताजी अपडेट पाहिजे, म्हणजे आपण पाऊस. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 24 तारखेला आणि 25 तारखेला पहाटे देखील पाऊस राहणार आहे. आणि सकाळी 7च्या टायमाला हा पाऊस 25 तारखेला सकाळी 7च्या टायमाला 7 वाजता लोणार, जालना, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, अकलूज या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोलापूर साईडला आणि अक्कलकोटला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 25 तारखेला दिवसभर पाऊस 12-1 वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस 25 तारखेला 7च्या नंतर जवळजवळ 7च्या नंतर 7 वाजल्यापासून पुढे 25 तारखेला रात्रीच्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तसेच नाशिक, संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड, नागपूर या पूर्ण विभागामध्ये.
आणि शेतकरी मित्र, 25 तारखेला रात्री हा पाऊस 8 वाजल्यापासून पुढे सध्या तरी हा 9 वाजेपर्यंत एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि आपण पाहता आता हा पाऊस जवळजवळ 12 वाजेपर्यंत जोरदार पाऊस राहणार. रात्री 12, 25 तारखेला 12 वाजेपर्यंत एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मराठवाडा तसेच अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर तसेच सातारा, पुणे, सांगली या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. परंतु अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, बीड तसेच परभणी, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बारामती या पूर्ण भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. म्हणजे हा पाऊस 25 तारखेला 7 ते 8 वाजेपर्यंत सुरू होणार आहे. रात्री सध्या तरी रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. तसेच मित्र, आणखीन हा पाऊस 30 ऑक्टोबरपर्यंत कमी जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. परंतु सध्या हा पाऊस 26 तारखेला देखील राहू शकतो. तसेच हा पाऊस 26 तारखेला देखील सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. हे सध्याच्याला शेतकरी मित्रांनो 25 तारखेपर्यंतची अपडेट आहे. आणखी उद्याची अपडेट आल्यानंतर आपणास लगेच आपणास ताजा हवामान अंदाज उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टाकू. 26 तारखेला पावसाची परिस्थिती काय राहते आणि काय नाही. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतातील काही ते काढणी आलेलं असेल ते पूर्ण कामे लवकर करून घ्या दिवाळीच्या आधी त्या पटकन, कारण 14, 15, 16 तारखांना परत नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस शक्यता आहे. त्यात हा पाऊस आपली वापसमोर होऊ शकते. आणि शक्यतो शेतकरी मित्रांनो, ज्यांचे कांदे असतील अशा लोकांनी शक्यतो भिजणं टाळावे. परंतु आपण आपल्या थोडं अंदाजाप्रमाणे कसं करायचं ते तुम्ही करू शकता. परंतु 14, 15, 16 तारखेला देखील सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस आहे आणि 25 तारखेला मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम वाहून असा पाऊस राहणार आहे. खूप भयानक असा पाऊस 25 तारखेला राहण्याची दाट शक्यता आहे. दिवसभर बी आणि रात्री सुद्धा पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी.